नमस्कार मित्रांनो, मी सर्पमित्र पूजा बांगर. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपण दिवड जातीचे 4 बिनविषारी साप एकाच जाग्यावर रेस्क्यू केले होते. आता आपण यांना निसर्गाच्या सानिध्यात सोडून देऊ. त्याआधी आपण एक धामण जातीचा साप पकडलेला आहे बिनविषारी, याला सोडून देऊया. तुम्ही पाहू शकता धामण हा शेतकऱ्याचा मित्र आहे, कारण हा उंदरांवरती नियंत्रण ठेवण्याचे काम करतो. आता आपण सोडूया दिवड या सापाला. याला विरुळा देखील म्हणतात आणि हा साप जास्त करून पाण्यात राहणे पसंत करतो आणि चालताना हा साप तोंड वर करून चालतो, जेणेकरून नागाची ॲक्शन केल्यासारखे वाटते. पण हा साप पूर्णपणे बिनविषारी असून याच्यापासून मानवाला कुठल्याही प्रकारचा धोका नाहीये. 2 साप आपण निसर्गात सोडले, अजून 2 सोडायचे आहेत. या सापाला नीट जवळून बघा तुम्ही. अनेकदा हे विहीर, तलाव, नदी किंवा ओढ्यांच्या आजूबाजूला हे साप दिसून येतात. आता या सापाला आपण सोडून दिले. हा जाताना बघा कसा वरती मान करून चालत गेला. एकदा जवळून क्लोजअपमध्ये बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की ह्या सापाला जर कुठे दिसला तर कसे ओळखायचे. हा आहे पानदिवड, अतिशय चिडका आणि पटकन चावणारा. जर तुमच्या परिसरात साप आढळून आले तर नक्की कॉल करा.